नमस्कार, मी सौ सुप्रिया अभिषेकराव मुत्तेपवार, राहणार नांदेड, वय वर्ष बत्तीस. मनाच्या श्लोकाशी माझा घनिष्ठ असा संबंध आहे, कारण माझी सकाळच कानावर मनाचे श्लोक पडून व्हायची. माझ्या माहेरचे कुलगुरू श्री गदाधर बुवा रामदासी हे एक दिवसाआड आमच्याकडे भिक्षेला यायचे. तेव्हा त्यांचा तो भारदस्त असा आवाज कानांवर पडायचा, मन अगदी प्रफुल्लित होऊन जायचं, एक वेगळीच ऊर्जा अंगात संचारायची, खूप छान वाटायचे. आणि तसंच दुसरं अतिशय महत्त्वाचं उदाहरण म्हणजे माझ्या सासरचे सद्गुरू कुलगुरू आमचे परमपूज्य स्वामी वरदानंद भारती, पूर्वाश्रमीचे अनंत दामोदर आठवले, तर त्यांचा गुरुमंत्र घेण्यासाठी मला मनाचे श्लोक यावर आधारित मनाचे मनोबोध हे पुस्तक पारायणासाठी आलेलं होतं. तर मनाचे श्लोक हे इतके महत्त्वाचे आहेत, कारण जर जीवनाचं सार्थक करायचं असेल, काही ध्येयप्राप्ती करायची असेल आणि उत्तम मार्गदर्शन यासाठी मनोबोध, मनाचे श्लोक हे अतिशय महत्त्वाचे आहेत. कारण परमार्थ मार्गामध्ये सर्व आपत्तीचे मूळ हे मनच आहे. माझा आवडीचा मनाचा श्लोक हा आहे, नंबर त्याचा क्रमांक पाच असा आहे. मना पाप संकल्प सोडोनी द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची, जय जय रघुवीर समर्थ. तर यात समर्थाने असं सांगितलेलं आहे की तुम्ही पाप संकल्प करूच नका, सत्याची कास धरा, सत्य संकल्प नेहमी करा. तर त्यामुळे काय, आणि विषयात गुंतून राहू नका, त्यामुळे काय होईल, तुम्ही सन्नीती सद्धर्माकडे तुम तुम्ही रुजू लागाल, त्या मार्गाने जाल व तुमची जगामध्ये निंदा होणार नाही, छीछी होणार नाही. थोडक्यात आपल्याला समर्थ यातून कसे वागावे यासाठी सावध करत आहेत. मला वैयक्तिक स्वतःला नीतीने, धर्माने, सत्याने वागलेलं आवडतं, तशीच माणसं देखील आवडतात. म्हणून मनाचे श्लोक हे प्रिय आहेत. का जर तुम्ही पापाचा संकल्प केला तर नेहमी तसं वाईटच होईल. आत्ताचं उदाहरण तुम्ही ज्वलंत पाहू शकता बांगलादेशचं, की त्यांची संकल्पनाच त्याची पापाची होती तर काय हानी होत आहे. म्हणून जर जगात जर लोकांमध्ये ते छी छी थू थू होऊ नये असं जर वाटत असेल तर माणसाने संकल्प चांगला करावा, दुर्वर्तीने माणसाला प्रतिष्ठा मिळवून देऊ नये. यासाठी जर प्रत्येकजण जागरूक झाले तर भ्रष्टाचार राहणार नाही. आपण सुधारलो, आपण नीतीने वागलो, हळूहळू देश सुधारेल, लोक आणि सर्वांचं कल्याण होईल. याचं एक उदाहरण म्हणजे आपले प्रभू रामचंद्र व श्री ज्ञानेश्वर महाराज. जय जय रघुवीर समर्थ.